नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत सुप्रीम कोर्टातल्या एका खटल्याची आणि या खटल्यामध्ये योगेंद्र यादव यांनी बजावलेल्या विशेष भूमिकेची. तुम्हाला माहिती आहे, गेले काही दिवस सुप्रीम कोर्टामध्ये बिहारमधल्या SIR विरोधात एक खटला चालू आहे. SIR म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतो. SIR म्हणजे Special Intensive Revision. Election Commission of इंडियाने बिहारमधल्या मतदार याद्यांच्या पडताळणीसाठी, विशेष पडताळणीसाठी ही मोहीम चालू केलेली आहे. तिला SIR म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन असं नाव दिलेलं आहे. या पडताळणीमध्ये जे मतदार योग्य आहेत असं आढळेल त्यांनाच मतदार याद्यामध्ये ठेवलं जाईल आणि बाकीच्यांना बाहेर काढलं जाईल. आत्तापर्यंत असे 65 लाख मतदार वगळण्यात आलेले आहेत. वेगवेगळ्या कारणांनी वगळण्यात आलेले आहेत. यापैकी काही जण मृत आहेत असं सांगितलं गेलेलं आहे, काही जणांनी बिहार सोडून दुसरीकडे स्थलांतर केलं आहे असं सांगण्यात आलेलं आहे, काही जणांची नावं दोन दोन ठिकाणी होती असं सांगण्यात आलेलं आहे. असं म्हणून एकूण 65 लाख मतदार वगळण्यात आलेले आहे. निवडणूक आयोगाचा म्हणजे इलेक्शन कमिशनचा हा जो उपक्रम आहे किंवा ही जी प्रक्रिया आहे बिहारमध्ये राबवलेली, ही प्रक्रिया बेकायदेशीर आहे, ही प्रक्रिया सदोष आहे आणि यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मताच्या अधिकारावर गदा येणार आहे असं म्हणून अनेक नामवंत सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत, त्यांनी पिटिशन केलेलं आहे. या नामवंतांमध्ये योगेंद्र यादव आहेत, RJDचे खासदार मनोज झा आहेत, तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रा आहे. याशिवाय मतदारांच्या हक्कांसाठी काम करणाऱ्या आणि चांगल्या निवडणुकांसाठी काम करणाऱ्या अनेक संघटनासुद्धा यामध्ये पिटिशनर आहेत. गेले अनेक दिवस या मुद्द्यावर आर्ग्युमेंट्स होत आहेत, युक्तिवाद होत आहेत.
सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या खंडपीठापुढे हे युक्तिवाद चाललेले आहेत. ते सुद्धा सविस्तरपणे हे युक्तिवाद ऐकून घेत आहेत, कारण पिटिशनरतर्फे जे वकील उभे आहेत ते या देशातले दिग्गज वकील आहेत. कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, प्रशांत भूषण, वृंदा ग्रोवर असे वकील या खटल्यामध्ये आर्ग्युमेंट करतायत. आणि या सर्वांचं म्हणणं असं आहे की हे जे SIR बिहारमध्ये चाललेलं आहे हे धोकादायक आहे, हे लोकशाहीला नख लावणार आहे, हे मतदानाच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अत्यंत चुकीच्या पद्धतीने ही मोहीम राबवण्यात येत आहे. तत्वतः अशा प्रकारची पडताळणी मतदार याद्यांची करणं यात गैर काही नसलं तरी ज्या पद्धतीने निवडणूक आयोग बिहारमध्ये हे करतोय यावरून भाजपच्या राजकीय विरोधकांच्या मनात शंका येणं स्वाभाविक आहे. भाजपच्या फायद्यासाठी निवडणूक आयोग ही मोहीम राबवतोय असाही आरोप केला जातोय. असो, पण तो मुद्दा राजकीय आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये जी चर्चा चाललेली आहे ती कायदेशीर आहे. काल सर्वोच्च न्यायालयामध्ये एक विशेष गोष्ट घडली. विशेष गोष्ट ही की या खटल्यातले एक पिटिशनर योगेंद्र यादव यांनीच खंडपीठापुढे युक्तिवाद केला. खरं तर अशा प्रकारे पिटिशनरला सहसा युक्तिवाद करायला परवानगी दिली जात नाही. न्यायमूर्ती म्हणतात की तुमचे वकील आहेत, त्यांना युक्तिवाद करू द्या, तुम्ही बोलण्याचं काही कारण नाही आहे. पण काल न्यायमूर्तींनी दिवस संपताना किंवा हिअरिंग संपताना योगेंद्र यादव यांना 10 मिनिटाचा वेळ दिला युक्तिवाद करायला. SIR बाबत काही मुद्दे मांडण्याचा प्रयत्न योगेंद्र यादव करत होते आणि योगेंद्र यादवांचा युक्तिवाद तब्बल अर्धा तास चालला, 30 मिनिटं चालला, तरीही न्यायमूर्तींनी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. दोन्ही न्यायमूर्तींनी, न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी तर योगेंद्र यादव यांनी जे मुद्दे मांडले, जो युक्तिवाद केला त्याची स्तुती केली. सगळ्यात धक्कादायक गोष्ट योगेंद्र यादव यांनी या युक्तिवादामध्ये केली ती म्हणजे बिहारमधल्या मतदार यादीमध्ये मृत दाखवलेल्या दोन व्यक्तींना, एक स्त्री आणि पुरुष, ते कोर्टात घेऊन आले होते.
या आधीच्या सुनावणीमध्ये एकदा न्यायमूर्ती सूर्यकांत म्हणाले होते की अशा मृत व्यक्ती जर कोणी असतील जिवंत तर त्यांना घेऊन या न्यायालयात. योगेंद्र यादव यांनी न्यायमूर्तीच्या म्हणण्यानुसार दोन व्यक्ती हजर ठेवल्या कोर्टामध्ये, एक स्त्री आणि एक पुरुष, आणि या व्यक्तींची नावं मृत म्हणून वगळण्यात आली आहेत यादीमधून, मतदार यादीमधून. याबाबत निवडणूक आयोगाचं काय म्हणणं आहे असा प्रश्न त्यांनी थेट निवडणूक आयोगाला विचारला. यावर अर्थातच निवडणूक आयोगाचे जे वकील होते ते सुरुवातीला गडबडले. नंतर त्यांनी योगेंद्र यादवांवर स्टंटबाजीचा आरोप केला की अशा चुका होऊ शकतात पण आम्ही सुधारू वगैरे सांगितलं. पण न्यायमूर्तींनी उलट ह्या दोन व्यक्ती ज्या हजर राहिल्या कोर्टामध्ये त्याचं स्वागत केलं. सर्वसामान्य नागरिक आमच्या कोर्टात येत आहेत त्याचं आम्ही स्वागत करतो असं ते म्हणाले आणि त्यांनी योगेंद्र यादवांना युक्तिवाद करायला प्रोत्साहन दिलं. योगेंद्र यादव यांनी आपल्या युक्तिवादामध्ये अक्षरशः कमाल केली. एवढे सगळे निष्णात वकील कोर्टामध्ये हजर असून योगेंद्र यादव यांचा युक्तिवाद काल अत्यंत उजवा ठरला, कारण ते आकड्यांच्या आधारे बोलत होते, ते अनुभवाच्या आधारे बोलत होते आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेफॉलॉजिस्ट म्हणून योगेंद्र यादव यांचा इतक्या वर्षाचा अधिकार असल्यामुळे न्यायमूर्ती सुद्धा त्यांचं ऐकून घेत होते आणि त्यांना प्रतिसाद देत होते. अत्यंत अपवादात्मक अशी ही घटना आहे. अशा प्रकारे पिटिशनरला युक्तिवाद करायला न्यायमूर्तींनी संधी दिली आणि त्यांचा युक्तिवाद अर्ध्या तासाहून अधिक काळ ऐकला. ही अत्यंत अपवादात्मक गोष्ट आहे. म्हणून मी म्हणतोय की योगेंद्र यादवनी काल सुप्रीम कोर्टात कमाल केली. पण दोन मृत व्यक्तींना कोर्टामध्ये हजर ठेवून सर्वांना धक्का देण्यापलीकडे योगेंद्र यादव यांनी बरंच काही केलं आणि त्यांनी जो युक्तिवाद केला हा सगळ्या देशाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज जर आपण असं म्हणत असू की हे जे SIR आहे, स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, हे बिहारमध्ये होत आहे, त्याचा महाराष्ट्राशी इतर देशाशी संबंध काय, तर आपण अज्ञानाच्या गुहेत वावरत आहोत हे लक्षात घ्या. कारण निवडणूक आयोगाने असं जाहीर केलेलं आहे की आता बिहारची निवडणूक आहे म्हणून आम्ही बिहारमध्ये SIR करतोय, पण ही SIRची जी मोहीम आहे ती सगळ्या देशात राबवण्याचा आमचा विचार आहे. जर बिहारमध्ये या मोहिमेमध्ये SIRच्या एवढ्या चुका होत असतील, जिवंत व्यक्तींना मृत दाखवण्यात येत असेल, 35च्या मतदाराला 70च्या पुढचं दाखवलं जात असेल तर जेव्हा ही मोहीम अख्ख्या देशभरात राबवली जाईल तेव्हा किती गोंधळ होतील याची कल्पना केलेली बरी. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिहारच्या मतदार यादीतून जे 65 लाख मतदार वगळलेले आहेत ते मतदार कोण आहेत त्यांची यादी जाहीर करायलाच निवडणूक आयोग तयार नाही. निवडणूक आयोग आता म्हणताय की आम्ही स्थानिक पातळीवर त्या त्या पक्षाच्या प्रतिनिधींना या याद्या दिलेल्या आहेत, पण एवढं पुरेसं नाही. जर तुम्ही 65 लाख मतदारांना वगळता आहात तर या देशातल्या मतदारांचा हा हक्क आहे की हे मतदार कोण आहेत, त्यात माझं नाव आहे की नाही जाणून घेणं. त्यामुळे ही यादी जाहीर होणं आवश्यक आहे. पण सुप्रीम कोर्टात हा आक्षेप घेण्यात आला की निवडणूक आयोग ही यादी जाहीर करत नाही. योगेंद्र यादवांचा पहिला मुद्दा हा होता की ही जी मोहीम राबवली जाते बिहारमध्ये त्याला स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन, विशेष सखोल पडताळणी असं म्हटलं जात आहे. पण ही रिव्हिजन नसून ही जी सगळी प्रक्रिया आहे, ही जी मोहीम आहे, ही मतदार वगळण्याचीच प्रक्रिया आहे. आजपर्यंत या अख्ख्या मोहिमेमध्ये एक सुद्धा मतदाराची भर पडलेली नाहीये, एक सुद्धा मतदार ऍड झालेला नाहीये मतदार यादीमध्ये. उलट 65 लाख मतदार हे वगळले जात आहेत. आणि योगेंद्र यादवांनी सुप्रीम कोर्टापुढे हे मांडलं की केवळ 65 लाखावर हा आकडा थांबणार नाहीये, तर 1 कोटी मतदार होऊ शकतात. म्हणजे बिहारच्या मतदार यादीतून 1 कोटी मतदार वगळले जाऊ शकतात. विचार करा, एखाद्या राज्यामधले जर 1 कोटी मतदार कमी झाले तर प्रत्येक मतदारसंघात त्याचा काय परिणाम होऊ शकतो. बिहारमध्ये मी तुम्हाला परवाही सांगितलं होतं, बिहारमध्ये हा जो आकडा आहे 65 लाखाचा, तो प्रत्येक मतदारसंघात सरासरी 27,000 इतका येतो. 27,000 मतदार जर कमी झाले तर त्या त्या मतदारसंघातल्या निवडणुकीवर, निवडणूक निकालावर त्याचा निश्चितपणे परिणाम होणार हे लक्षात घ्या. याचं कारण बिहारमधली विधानसभा निवडणूक ही अत्यंत अटीतटीची असते. 5-10 हजारांनी फरक पडतो, कोणी जिंकतो कोणी हरतो. मग 27,000 मतदार वर खाली झाले किंवा कमी झाले तर काय होईल याचा विचार केलेला बरा. योगेंद्र यादवांनी जो आरोप केला सुप्रीम कोर्टापुढे तो अत्यंत महत्त्वाचा आहे की ही मतदार वगळण्याची मोहीम आहे.
ही मतदारांना मतदानाच्या हक्कापासून वंचित करण्याची मोहीम आहे असं ते म्हणाले. आणि ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, कारण तुम्ही 65 लाख मतदार वगळता, ते मृत आहेत म्हणतात, त्यापैकी काही जण जिवंत असतात. तुम्ही असं म्हणता की आम्ही करेक्शन करू, पण 2 मतदार सुप्रीम कोर्टात हजर केले योगेंद्र यादवांनी. आणखी किती मतदार बाहेर असतील की ज्यांना मृत दाखवलं असेल पण प्रत्यक्षात ते जिवंत आहेत? या सगळ्या मतदार यादीमध्ये असंख्य चुका आहेत. मतदार यादीवर जे काम करतात ते अधिकारी, हे कर्मचारी, हे निवडणूक आयोगाचे कायमचे कर्मचारी नाही आहेत, हे लक्षात घ्या. परमनंट कर्मचारी नाही आहेत. त्यांना राज्य सरकारकडून त्या त्या राज्यामध्ये उधार घेतलं जातं. त्यामुळे हे कर्मचारी आपलं काम करताना किती प्रामाणिकपणे काम करतात, किती निष्ठेने काम करतात याविषयी सुद्धा शंका घ्यायला जागा आहे. पण योगेंद्र यादवचं जे म्हणणं आहे की अशा प्रकारे मतदार वगळण्याचा हा कार्यक्रम आहे आणि हाच कार्यक्रम योगेंद्र यादव म्हणाले की SIR जर देशभर राबवलं झालं तर देशभर हेच करण्यात येईल, ठिकठिकाणी मतदार वगळले जातील. योगेंद्र यादव असं म्हणाले की बिहारची प्रौढ लोकसंख्या ही 8 कोटी 18 लाख आहे सध्या. निवडणूक आयोग ती दाखवतोय 7 कोटी 90 लाख, पण प्रत्यक्षात ती 8 कोटी 18 लाख आहे. म्हणजे निवडणूक आयोगाचा आकडा आणि प्रत्यक्षातला आकडा यामध्ये 29 लाखाचा फरक आहे. याचा अर्थ असा की हे जे रिव्हिजन आहे यामध्ये मतदारांची भर पडायला हवी होती, त्याऐवजी मतदार कमी होत आहेत. ही अत्यंत खेदाची गोष्ट आहे असं त्यांनी न्यायमूर्तींसमोर मांडलं. यामध्ये कोण वगळले जाणार आहेत? निवडणूक आयोगाने आधी सांगितलं होतं की सर्वच्या सर्व मतदारांना, आता निवडणूक आयोग परवा बदललाय, काल त्यांनी असं जाहीर केलेलं आहे की 2003 पर्यंत यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांना कोणतीही कागदपत्र जाहीर करावी लागणार नाहीत. पण आधी त्यांनी जाहीर केलं होतं की सर्वच्या सर्व मतदारांना कागदपत्र जाहीर करावी लागतील, आपण या देशाचे नागरिक आहोत हे सिद्ध करावं लागेल आणि यासाठी आधार कार्ड चालणार नाही, मतदार कार्ड चालणार नाही, रेशन कार्ड चालणार नाही. यासाठी एकतर पासपोर्ट हवा की तुमचा जन्मदाखला हवा किंवा तुमचं मॅट्रिक्सचं सर्टिफिकेट हवं असं इलेक्शन आयोगाने सांगितलं होतं. निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाने हे सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही या दाखल्याबाबत इतके आग्रही राहू नका. आधार कार्ड किंवा वोटर्स कार्ड, मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड चालेल असंही म्हणा. पण निवडणूक आयोगाने हे अजिबात ऐकलं नाही, हे लक्षात घ्या. अजिबात ऐकलं नाही, सुप्रीम कोर्टाचं सुद्धा मानलं नाही आणि केवळ जन्म दाखला किंवा मॅट्रिक्युलेशन सर्टिफिकेट याचा आग्रह किंवा पासपोर्ट याचा आग्रह धरला. अर्थात तुम्हाला माहिती आहे, बिहार हे गरीब राज्य आहे. बिहारमध्ये अशिक्षित मतदारांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे. दलित मतदार, मागास जातीतले मतदार फार मोठ्या प्रमाणावर आहेत. यापैकी अनेकांकडे पासपोर्ट तर असणार नाहीच, पण जन्माचा दाखला सुद्धा असण्याची शक्यता नाही. त्यामुळे जे वगळले जाणार आहेत मतदार हे गरीब वर्गातले, दलित वर्गातले, अशिक्षित वर्गातले मतदार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे सगळ्यात मोठा फटका गरिबांना, दलितांना या सगळ्या SIRच्या प्रोसेसमुळे बसणार आहे. आणि या प्रोसेसमध्ये जी पारदर्शकता पाहिजे ती पारदर्शकता निवडणूक आयोगाने अजिबात ठेवलेली नाही आहे. हाही मुद्दा योगेंद्र यादव यांनी सुप्रीम कोर्टापुढे मांडला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता निवडणूक आयोग 2003चा उल्लेख करते. 2003ला अशा प्रकारचा SIR झाला होता असं निवडणूक आयोग सांगतंय. पण योगेंद्र यादव यांनी खंडपीठापुढे स्पष्ट केलं की 2003ला जो झाला तो SIR नव्हता, तो IR होता. ते इंटेन्सिव्ह रिव्हिजन होतं. यावेळेला जो होतोय तो स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन आहे. 2003ला जी पडताळणी झाली त्यामध्ये मतदारांकडे कोणतीही कागदपत्र मागितली गेली नव्हती, हे लक्षात घ्या. 2003ची तुलना जर करायची असेल तर फरक काय आहे? 2003ला मतदारांकडे कोणतीही कागदपत्र मागितली गेली नव्हती. निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन मतदार याद्यांची केवळ पडताळणी केली होती. यावेळेला सुरुवातीला सर्व मतदारांकडे कागदपत्र, भारतीय नागरिक असल्याची कागदपत्र मागितली गेली. ती कागदपत्र जे देणार नाहीत किंवा फॉर्म जे भरणार नाहीत त्यांची नावं वगळली जातील असा निर्णयसुद्धा निवडणूक आयोगाने घेतला होता, जो त्यांनी आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नंतर बदलला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे 65 लाख मतदार आहेत वगळलेले, यामध्ये 31 लाख बायका आहेत आणि 25 लाख पुरुष आहेत.
योगेंद्र यादव यांनी कोर्टापुढे हे दाखवून दिलं की सर्वसाधारणपणे जे स्थलांतर करतात, मृत जे झाले आहेत त्यांची गोष्ट वेगळी, ते मृत आहेत की जिवंत आहेत त्याची शहानिशा करता येईल, पण सर्वसाधारणपणे जे स्थलांतर करतात त्यामध्ये महिलांची संख्या कमी असते. नोकरीसाठी, पोटापाण्यासाठी पुरुष स्थलांतर करतात. त्यामुळे निवडणूक आयोगाचा हा आकडासुद्धा संशयास्पद आहे की 31 लाख बायका आणि 25 लाख पुरुष यापैकी अनेकांनी स्थलांतर केलं आहे किंवा त्यांची डबल नावं आहेत वगैरे वगैरे. बायकांचा मृत्यूदरही कमी असतो पुरुषांपेक्षा. मग बायका 31 लाख कशा झाल्या 65 लाखांमध्ये आणि 25 लाख पुरुष कसे झाले, याचा खुलासा निवडणूक आयोगाने करायला हवा. निवडणूक आयोगाचे जे BLOs आहेत, ब्लॉक लेवल ऑफिसर्स आहेत, त्यांच्या भूमिकेविषयीसुद्धा योगेंद्र यादव यांनी प्रश्नचिन्ह उभं केलं. दुसरी गोष्ट म्हणजे ते असं म्हणाले की यामध्ये जर तुमचं नाव वगळलं गेलं मतदार यादीतून तर अपील करायला सुद्धा पुरेसा वेळ नाही. म्हणजे ज्यांचं नाव वगळलं जाईल, अपील त्या मुदतीत झालं नाही, जे काय 3-4 दिवस दिले आहेत त्यामध्ये, तर त्यांना 5 वर्ष मतदानाच्या अधिकाराला वंचित राहावं लागेल. अत्यंत महत्त्वाचे मुद्दे योगेंद्र यादव यांनी मांडले. ते असं म्हणाले की बिहारमध्ये सध्या पूर आलेला आहे आणि जे सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी हे निवडणूक आयोगाचं काम करतायत त्यांना या पूर नियंत्रणाचं किंवा पुनर्वसनाचंही काम करायचं आहे. एका बाजूला त्यांच्यावर या SIRचा भार आहे. जवळजवळ 3000 फॉर्म्स AEROना तपासावे लागत आहेत, उरलेले फॉर्म्स EROजना तपासावे लागत आहेत. ते पुनर्वसनाचं पुराचं काम करतील, पुरनियंत्रणाचं काम करतील की हे निवडणूक आयोगाचं काम करतील, हा खरा प्रश्न आहे. सरकारी यंत्रणेवर अभूतपूर्व असा बोजा या SIRमुळे पडलेला आहे. त्यामुळे SIRचं काम सदोष होत आहे, त्याला स्थगिती देणंच योग्य राहील. याआधी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी, प्रशांत भूषण, वृंदा ग्रोवर या सगळ्यांनी हे SIR बेकायदेशीर आहे, हे भारतीय मतदाराच्या मूलभूत हक्कांवर गता आणताय असं सांगून ते रद्द करण्याची मागणी कोर्टात केली होती. SIRची प्रक्रिया स्थगित करा, ती बेकायदेशीर प्रक्रिया आहे असं या सर्व वकिलांनी सांगितलं होतं. लक्षात घ्या मित्र हो, जोपर्यंत आपल्यापर्यंत एखादी गोष्ट येत नाही तोपर्यंत आपल्याला जाग येत नाही. आता बिहारमध्ये निवडणुका आल्यात विधानसभा, तिथे SIR होतोय, उद्या महाराष्ट्रात होईल.
महाराष्ट्रात मतदार याद्यांमध्ये सर्वत्र घोळ झाले आहे ते आपल्याला माहिती आहे. 5 महिन्यात 40 लाखाहून अधिक मतदार जर वाढले असतील आणि मतदानाच्या दिवशी शेवटच्या तासात जर 76 लाख मतदारांनी मतदान केलं असेल तर एकूण मतदानाच्या प्रक्रियेविषयी शंका या निर्माण होणारच. यापैकी एकाही शंकेला महाराष्ट्रातल्या निवडणूक आयोगाने किंवा निवडणूक आयोगाच्या मुख्य अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तर दिलेलं नाही आहे, हे लक्षात घ्या. जसे महाराष्ट्रात घोळ झालेले तसे मध्य प्रदेशात सुद्धा घोळ झाल्याचा आरोप होतोय, हरियाणात सुद्धा घोळ झाल्याचा आरोप होतोय. म्हणजे उद्या जर SIRची ही प्रक्रिया बिहारनंतर इतर देशात जर राबवली गेली तर अंधाधुंदी निर्माण होईल, हे लक्षात घ्या. आधीच निवडणूक आयोगाची विश्वासार्हता रसातळाला गेलेली आहे. राहुल गांधींनी वोट चोरीचा आरोप केलेला आहे सत्ताधाऱ्यांवर. भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोग यांनी संगनमत करून वोट चोरी केली आहे असा आरोप केलेला आहे आणि जास्तीत जास्त नागरिकांचा राहुल गांधींच्या आरोपावर विश्वास बसतोय. याचं कारण राहुल गांधींनी आकडेच पेश केलेले आहेत. 1 लाखाहून अधिक मतं कशी बोगस आहेत हे तपशीलवार त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी काय सनसनाटी आरोप केलेले नाही आहेत, सनसनाटी आरोप करून काही पुरावा न देता गप्प बसलेले नाही आहेत, त्यांनी पुरावा दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुराव्याला उत्तर देण्याऐवजी किंवा या पुराव्याविषयी स्पष्टीकरण देण्याऐवजी निवडणूक आयोग राहुल गांधींना शपथपत्र करा, शपथपत्र करा म्हणून सांगतोय. त्यामुळे निवडणूक आयोगाची भूमिकाच संशयास्पद आहे अशी भावना बहुसंख्य लोकांमध्ये निर्माण झाली तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. योगेंद्र यादव यांनी जी बाजू सर्वोच्च न्यायालयात मांडली ही नागरिकांची बाजू होती. योगेंद्र यादव स्वतः काही वकील नाहीत, ते तज्ज्ञ आहेत, ते राजकीय विश्लेषक आहेत, ते पॉलिटिकल सायंटिस्ट आहेत, पण ते काही वकील नाहीत. तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाने त्यांना बाजू मांडण्याची परवानगी दिली. माझ्या मते ही घटना अभूतपूर्व आहे, अनोखी आहे, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे भारतीय नागरिकांचा प्रतिनिधी सर्वोच्च न्यायालयात थेट न्यायाधीशांपुढे जाऊन आपली बाजू मांडू शकतो हे या निमित्ताने अधोरेखित झालेलं आहे. मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती न्यायमूर्ती सूर्यकांत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जसं जे जिवंत मतदार दोघे जण ज्यांना मृत दाखवले होते आणि ते न्यायालयात आले त्याबद्दल त्यांचे आभार मानले की भारतीय नागरिकांना थेट न्यायालयात यावंसं वाटतंय, ही चांगली गोष्ट आहे असं म्हटलं. तसंच मला असं वाटतं योगेंद्र यादव यांनी इथल्या नागरिकांचे प्रतिनिधी म्हणून, मतदारांचे प्रतिनिधी म्हणून अशा प्रकारे बाजू मांडणं ही उल्लेखनीय घटना आहे. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ योगेंद्र यादव यांच्या कामगिरीसाठी. योगेंद्र यादव यांना सलाम करूनच आपण हा व्हिडिओ संपूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.